नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजणे, चौकोनांची संख्या मोजणे, चौरसांची संख्या मोजणे यावरती प्रश्न असतो. आता एका चुटकीत आपल्याला या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं, त्रिकोणांची संख्या कशी मोजायची ते तुम्हाला एकदम सोप्या, एकदम एका सेकंदात उत्तर निघेल अशा पद्धतीने याची ट्रिक देतोय. लक्ष देऊन ऐका आणि त्याच्यावर आधारित तुम्हाला सोडवायला सुद्धा एक प्रश्न देतो, लक्षात घ्या. बघा काय करायचं, इथे आपल्याला त्रिकोण दिला. आता या त्रिकोणामध्ये भाग किती पडले ते बघायचं फक्त. बघा इथे हा एक भाग आहे, हा एक भाग आहे आणि हा एक भाग आहे. बघा डाव्या बाजूला जर बघितलं तुम्ही 1 2 3 भाग म्हणजे हा इथून इथपर्यंत आलेला, बरोबर. हा एक असेल, हा एक असेल आणि हा एक असेल, असे याच्यामध्ये 3 भाग पडतात. 3 भाग, सेम भाग या बाजूला पण आहेत का बघा, 1 2 आणि 3, दोन्ही बाजूला 3 3 भाग आहेत, बरोबर. जर 3 भाग पडले, 2 भाग पडले तर याचं करायचं काय, लक्ष द्या. 3 भाग पडले तर जेवढे भाग पडले त्याचा घन करायचा. 3चा घन आला 27. जर 2 भाग पडले तर 2चा घन करायचा, जर 4 भाग पडले तर 4चा घन करायचा. मग इथे भाग 3 पडले, 3चा घन आला 27. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. तुम्हालाही अशाच प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी देतो, त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये लगेच द्यायचं. चला, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. यामधल्या प्रश्नांचे त्रिकोण मोजायचे आहेत आणि लगेच मला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.